नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्याबद्दलची एक आत्ताची महत्त्वाची बातमी म्हणजेच अपडेट ही समोर येत आहे. नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मागील 38 दिवसांपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. मात्र राज्य शासनाने या संपकरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याची दखल घेत नसल्याने बुधवारी जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 2 तास रस्ता रोको आंदोलन केले. मित्रांनो, ही जी काही अपडेट आहे ही जालना जिल्ह्यातील आहे. याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या नेतृत्वाखाली दिनांक 4 डिसेंबर 2023 पासून राज्यभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई बेमुदत संपावर गेले आहेत. परंतु सरकारने संपाला 38 दिवस होऊन देखील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याची योग्य ती दखल न घेतल्याची भावना सीटू संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेकडून व्यक्त करण्यात येत असून आंदोलन हे सुरूच ठेवले आहे. त्याचा एक भाग म्हणून बुधवारी अंबड चौफुली ते जिल्हा परिषद असा मोर्चा काढून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी कामगार नेते अण्णा सावंत, सीटूचे जिल्हा अध्यक्ष मधुकर मोकळे, कांता मेटकरी, साजेदा सय्यद, कांचन वाहुळे, मथुरा रत्नपारखे, संगीता वायखिंडे यांनी केले. 38 दिवसांपासून संपावर आलेल्या अंगणवाडी सेविकांना वरिष्ठ अधिकारी नोटिसा पाठवून अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करत आहेत. त्यांना मानसिक त्रास दिला जात आहे, म्हणून हा रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोकोचे निवेदन उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना देऊन संबंधित विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सेविका व मदतनीस अधिकाऱ्यांकडून कामावर कमी करण्याच्या नोटिसा येत आहेत. याबाबत संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार असा निर्धारही जिल्हा परिषदेसमोर झालेल्या सभेत सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी यावेळी केला. यावेळी सीटूचे जिल्हा सेक्रेटरी ॲडव्होकेट अनिल मिसाळ, बंडू कनसे, मीरा बोराडे, सबिया सय्यद, सुषमा दीक्षित, लता अटोळे, मनीषा सोळुके, दगडा पितळे, राही वाघ, उषा तंगे, सुनंदा पवार, यशोदा गवळी, सपना वाहुळे, अनिता राठोड, जया डिघुळे यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविकाताई कर्मचारी रस्ता रोको आंदोलनात सहभागी ह्या झाल्या होत्या. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.